नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी Huकमत मुलाणी. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये लेडीज क्लबच्या अ, इथं प्रांगणामध्ये आहे. इथं अर्चनाताई पाटील यांनी, लेडीज क्लबच्या अध्यक्ष आहेत अर्चनाताई पाटील यांनी दोन हजार चोवीस हा हिरकणी महोत्सव या ठिकाणी भरवला होता. आज सहावा दिवस आहे. पाच दिवस इथं भरगच्च असे गर्दीसुद्धा होती, वेगवेगळे कार्यक्रम होते महिलांसाठी खास. सतत अर्चनाताई पाटील हा कार्यक्रम घेतात. आता तुम्ही आज इथं हिरकणी महोत्सवाचा आज शेवटचा दिवस, सहावा दिवस होता, काय सांगाल?
माझ्या म म्हणजे माझ्या म परीने म्हणजे मला जर विचाराल तर मी म्हणेन की चांगला झाला. जो ग्राहकांचा, जो स्टॉलधारकांचा पहिले तर प्रतिसाद होता, एकशे एकसष्ट स्टॉल आणि स्टॉलला काक्रंबाच्या दोन चार बायका परत गेल्या, म्हणजे काक्रंब्याची एक, एक दोन धाराशिवकरच्या, एक अणदूरची, अशा बायका परत गेल्या. मारामारी स्टॉलसाठी झाली. एकशे एकसष्ट स्टॉल लागणं हा एक म्हणजे आमच्या प म परीने एक सक्सेसफुल आम्ही क हे केलं प्रदर्शन ह्याचं दो होतं की. आणि ग्राहकांनी जो प्रतिसाद दिला, मी बघत होते बरेच जण पाचही दिवस रोज संध्याकाळी येत होते. बऱ्याच जणांनी एकदा गेल्यानंतर अधिकारींनी संध्याकाळी येऊन बायको मुलांना घेऊन परत आले. कित्येक जण असे होते जे फक्त इथं फिरण्यासाठी येत होते. म्हणजे इथलं जे माहोल आहे, खरेदी तर करतच होते, सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेतच होते, पण त्याबरोबर नुसतं इथं फेरफटका, म्हणजे एवढी एनर्जी या प्लेसमध्ये, जागेमध्ये सहा दिवस आली की लोकं हे असे फुगे लावलेले, बाकीचे खरेदी करतायत, म्युझिक, रांगोळ्या आणि असे सगळे ओळखीचे भेटतायत धाराशिवकरांचा. एक कुठं जाण्यासाठी जागा नाही आपल्याला, तर एक सहा दिवस एक मनोरंजनाची जागा आणि म्हणजे एक चांगले वाईब घेण्यासाठी इथं लोक येत होते. मला वाटतं खरंच ते होतं की एकापेक्षा एक वरचढ सहा दिवस कार्यक्रम झाले. नवदुर्गाने देवीच्या स्तुतीसुमनाने चालू झालेला नव हा आपला हिरकणी महोत्सव आज लग्न पाहावं करून हा चर्चासत्र, एक थोडा वैचारिक कार्यक्रम ठेवायचा प्रयत्न केला. कालचा गीत रामायण अतिशय सुंदर, अक्षरशः अयोध्या धाराशिवमध्ये अवतरली. पूर्ण सगळ्यांनी दिवे दिव दिवाळी म्हणजे आम्ही सा आपण साजरी केली. मला या संदर्भात एक गोष्ट आवर्जून बोलायचं आहे. आपण गीत रामायण आणलं, आपण सगळ्यांना रामाच्या मूर्त्या दिल्या, आपण गाणी लावली होती रामाची वगैरे, सगळं गोष्ट बरोबर आहे. पण जेव्हा पणत्या पेटवायच्या होत्या आणि रांगोळी सहा ते वेळ उशीर व्हायला लागला तेव्हा रांगोळी काढायची होती, घाई गडबड होती होती कारण दोन मोठ्या रांगोळ्या होत्या. तेव्हा कित्येक स्टॉलधारका, एक मिसळपाव विकणारे आपले आहेत, त्यांचं आडनाव मी विसरले, पण त्यांची मिसेस स्वतःहून पुढे आली, कित्येक स्टॉलधारकामधल्या बायका रांगोळी काढण्यासाठी आणि त्या पणत्या पेटवण्यासाठी पुढे आल्या. मला वाटतं हे सगळ्यात सक्सेसफुल प्रमाण आहे हिरकणी महोत्सव सक्सेसफुल झाल्याचं. प्रत्येक स्टॉलधारकाला, प्रत्येक आल्याला ग्राहकाला वाटलं की हा आपला कार्यक्रम आहे, आपण त्याच्यामध्ये मदत करावी, नाहीतर आपला स्टॉल सोडून मन ती रांगोळी काढण्यामध्ये, ते पणती पेटवण्यामध्ये एवढं कोणी हे आपल्या घरचं कार्यक्रम आहे काम दिसतंय म्हणून आल्यासारखं झाला. मला वाटतं ते सगळ्यात मोठं प्रमाण आहे की प्रत्येकाला स्टॉलधारकाला ग्राहका रांगोळीमध्ये पांढऱ्यामध्ये श्रीराम लिहिलं होतं, त्याच्यात रंग भरण्यासाठी काही बायका सांगत होत्या, मला माहिती आहे नाव त्यांचं पण मी नाही, मी त्या दुसऱ्या बाईला सांगितलं अगं रंगीत लाल नाही काढ, पण ती काढेपर्यंत, कारण दुसरी रांगोळी होत होती, त्यांनी गुलाबं घेतली आणि गुलाबांनी ते जय श्रीरामावर ठेवलं. म्हणजे एवढं प्रत्येकाला वाटलं की हे आपलं सगळ्या, पण त्या आम्हाला एकदम पेटवायच्या होत्या, कारण ते थोड्या विजल्या थोड्या तर तसा इफेक्ट येत नव्हता. सगळ्या बायकांनी येऊन ते पेटवण्यासाठी मदत केली. आम्ही आमच्या स्टाफ ठेवलेलाच होता, सगळ्या बायका आमच्या मैत्रिणी पेटवतच होत्या. पण मला वाटतंय मी खूप ते इलॅबोरेट सारखं सारखं बोलते की सगळं इथं इथं सगळ्यांना वाटलं की आपला कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनी ते करण्यासाठी मदत केली. मला वाटतं हे सगळ्यात मोठं प्रमाण आहे आपला सक्सेसफुल.
आज आज इथं अ, अ, दादा आले होते, राणा दादा आले होते इथं.
हां, राणादादा, अजितदादा नाही.
नाही, रा राणा दादा आले होते,
अरे राणादादा रोज काल पण खाली नवदुर्गाचं म्हणजे कार्यक्रम आपण
त्यांच्या त्यांच्या हस्ते बक्षिसाचं अ, वितरण झालं होतं.
नाही, मुद्दा मी त्यांना बोलवलं होतं. उद्घाटन राणादादांच्या हस्ते झालं, आज समारोप पण राणादादांच्या हस्ते झाला. काल गीत रामायणाला होते दादा, पण आज आवर्जून ह्याच्यासाठी बोलवलं की माझी इच्छा होती ह्या ज्या बायका काहीतरी करतायत त्यांच्या सक्सेस स्टोरीज मला माहिती आहे कोण काय करतंय किंवा ब्लाऊज विकणं आणि कसं काय करणं, पण पुरुषांना समजून सांगावं लागतं, दाखवावं लागतं. आता ते करते धरते सगळ्या आर्थिक नाड्या त्यांच्या हातामध्ये, माझ्या बायकांच्या फायली क्लिअर करून देणं आणि माझ्या बायका किती झगडून एक आमदार आणि एक पालक या जिल्ह्याचे, त्यांच्या मतदारसंघाचे म्हणा किंवा ह्याचे म्हणून त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाला थाप द्यावी कौतुकाची असं मला वाटत होतं, म्हणून मी मुद्दाम त्यांना बोलवलं. खूप कार्यक्रम आणि खूप त्याच्यानंतर होता म्हणून घाईघाईच झाला, पण त्यांनी योग्य दखल घेतली. आणि मी रोज जाऊन घरी सांगायचे नाही बाईला घरामधून नवरा वारलाय तरी दोनशे रुपयामध्ये स्टॉल ड्रेसेसचा चालू केला, देते त्यांना फीडबॅक, पण खरंच चांगलं झालं. आम्हाला या एकशे साठ हिरकण्या मिळालेल्या आहेत. आता त्यांना त्यांची सक्सेस स्टोरी करण्याची जबाबदारी, गव्हाचा चिवडा करणारी असेल, वारलीच्या पर्स करणारी असेल, खूप सुंदर तिच्याकडे बटवे जे मी असे आठ हजार कणगराच्या पाकीच्या शेखकडनं गेले तसे तिच्याकडे होते आणि रिझनेबल रेटमध्ये हे सगळे वेंडर्स मिळाले. टी शर्ट्सवर स्क्रीन्स प्रिंटिंग करणारा मिळा मिळाला आम्हाला. आता आमची युवा मॅरेथॉन आहे, भरपूर आहे खूप. आम्हाला पण जे माहिती होते हिरे आम्हाला मिळाले आणि त्यांना पण मार्केट मिळालं.
फक्त किती खप झाला आणि पन्नास हजार रुपये घरी घेऊन गेले. ऑन अन ॲव्हरेज इथं प्रत्येकाने तीस हजार रुपये कमवलेले आहेत सहा दिवसावर मिनिमम. एक दीड लाखाची बऱ्याच जणांची झाली, पण पन्नास ते साठ हजार रुपये बऱ्याच जणांनी कमवले. प्रत्येक स्टॉलचा मला वाटतं ऑन अन ॲव्हरेज पन्नास साठ हजार आहे, पण मी तरी तीस चाळीस हजार रुपये म्हणते. मिनिमम तीस ते चाळीस हजार कमवले आणि ऑन अन ॲव्हरेज पन्नास साठ हजार आणि मॅक्झिमम एक ते दीड लाख रुपये त्या साडीवालीने. आणि अजून एक जण आत्ता माझ्याकडे आला होता, तो म्हणे आमचं पंच्याण्णव हजाराचं विक्री झाली. हां, आर्टिफिशियल फुलं ठेवली त्यांनी. <coughs> त्यांनी ओळख सांगितली आत्ता मला त्यांचं. मी म्हटलं किती, पंच्याण्णव हजाराचा खप झाला. प्लॅस्टिकची फुलं ते टेबलवर वगैरे आपण वाळलेले हिरवे कुंड्या वगैरे ठेवतो, त्यांचा पंच्याण्णव हजाराचा खप झाला. नाव विसरले, सॉरी मी. पण खरंच
महिला महिलांसाठी काय संदेश असेल तुमचा?
संदेश देणारी मी कोण हो? मी फक्त एवढी म्हणेन की आत्ता वर्षाची सुरुवात दोन हजार चोवीसची आपली जोरात झालेली आहे हिरकणी महोत्सवाने. तुमच्या खिशामध्ये एकशे साठ महिलांच्या खिसा नाही म्हणणार, पर्समध्ये ह्या वर्षाच्या सुरुवातीला पन्नास हजार तरी मिनिमम आलेले. ह्या वर्ष आपला आर्थिक भरभराटीचा असणार आहे. आणि तुमच्या कोणत्याही संकटात फाईल वगैरे तर ते मी करून घेईन, कोणत्याही संकटात मी ती आत्ता अलियाबादची एक बंजाराची बाई होती, तिला म्हटलं तू साड्या बनव, मला आरशे बॉर्डरला पाहिजे किंवा ओढणी करून दे कॉटनची आणि त्याला गोंडे लावून द्यायचे. नाही विकलं गेलं तुझा माल, मी सगळ्याचा सगळा मी विकत घेईन. माझ्या बायकांनी पुढे यावं आणि त्यांना म्हणजे फक्त खप नाही पैशांचा, मला सांगायचं आहे एक त्यांना नवीन मार्ग. ती म्हणाली ताई मला माहितीच नव्हतं, मी आमच्या समाजात जे चालतात ते पडदे वगैरे ठेवले, आता इथं येऊन मला कळलं, कारण मला बाकीचे ग्राहक पण म्हणाले हे गोंडे छोटे लावा, त्याला कवड्या लावा, हे तिला त्या लोकांनी पण सांगितलं. आणि मी म्हणजे खूप एक एक्सपोजर त्यांना मिळालं, त्यांचं मार्केटिंग झालं, एक कॉन्फिडन्स आला बायकांना काहीतरी विकण्यासाठी उभर. एक बाई खूप थरथरत होती, तिचं म्हणजे इथलीच एक धाराशिवची, नवरा वारला, दोनशे रुपयाचं भांडवल घेऊन ड्रेस घेऊन तिचं काही विकलं नाही गेलं, पण तिला एक ती म्हणाली मला हुरूप आला की म्हटलं बघितलं ना तू शंभर बायका तुझ्यासारख्या कशा उभ्या राहतायत आणि विकतायत, तर ती म्हणाली हो मी पण करणार आता. एक हुरूप आणि आपल्याबरोबर आपल्या शंभर बायका आहेत, खूप वेगळं फिलिंग आहे ते शब्दात सांगू शकणार नाही. आणि अजून एक मला आवर्जून या हिरकणी महोत्सवाचं सक्सेस सांगावं असं वाटतं की जे आपण कार्यक्रम घेतले, मग ते नवदुर्गा असतील, गीत रामायण असेल, शिवलीला पाटीलचं कीर्तन, ती एक छोटी मुलगी, पण तुम्ही जर तिचं बघितलं, रामाने सीताला म्हणजे म्हणजे का सोडलं किंवा काय एक फक्त धोबी, म्हणजे तिने ज्या पद्धतीने कीर्तन केलं, तिची मॅच्युरिटी, अतिशय सुंदर कार्यक्रम. एक माझा सक्सेस म्हणजे की एक पॉझिटिव्ह वाईब या लेडीज क्लबमध्ये निर्माण झाली, एक अशी शक्ती आल्यासारखं वाटत होतं. देवीची आमची मूर्ती असेल किंवा आमच्या या हिरकण्या उभं राहिलेल्या असतील आणि आमच्या कार्यक्रमामधून खरंच देवाने आमच्या महिलांना धाराशिवचा आशीर्वाद दिला असं मला तरी वाटतं. मी देव मानणारी आहे, जे मानत असतील नसतील ते, पण आई तुळजाभवानी इथं खरंच आली होती आणि खरंच तिने आमच्या सगळ्यांना एक पॉझिटिव्ह एनर्जी दिलेली आहे. माझं नेहमीचं स्वप्न आणि नेहमीचं वाक्य आहे की सोलापूरचा सहकार पॅटर्न, आमच्या शेजारच्या लातूरचा शिक्षणाचा पॅटर्न, आई तुळजाभवानीच्या या धाराशिव जिल्ह्यात मला महिला सक्षमीकरणाचा पॅटर्न उभा करायचा आहे. आणि तो त्याचे एक एक पाऊल आहे. बाळ एकदम उभं राहून पळत नसतं, ते रांगत असतं. आणि हे हिरकणी महोत्सव हे माझ्या धाराशिव जिल्ह्यातल्या महिला सक्षमीकरणाचं एक पाऊल आहे. कारण लातूरला झाला नाही आहे हिरकणी महोत्सव, सोलापूरला झाला नाही, पण म्हणजे झाला का मला माहीत नाही, माझ्या मराठवाड्यामध्ये, माझ्या धाराशिवमध्ये झाला आहे. माझ्या महिला मी मराठवाड्यात कुठेही मागे राहू देणार नाही आहे.
तर लेडीज क्लबचे अध्यक्ष अर्चनाताई पाटील यांची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये एकशे साठ स्टॉल लावले होते. वेगवेगळे ग्रामीण भागातल्या महिला असतील, त्या महिलांनी इथं भरगच्च असा मोठ्या प्रमाणामध्ये सहभागसुद्धा नोंदवला होता. आज त्यांचा निरोप समारंभसुद्धा मोठ्या उत्साहामध्ये पार पडलेला आहे. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी Hukmat Mulani, Osmanabad, धाराशिव.
Thank you.